नमस्कार, lokshakti tv one या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आमंत्रित केलेले वक्ते आहे डॉक्टर नारायण भोसले. नारायण भोसले यांचा परिचय करून द्यायचं ठरलं तर ते मुंबई विद्यापीठातील इतिहास विभागाचे सहाय्यक प्राध्यापक आहे. तसेच त्यांचं भटक्या विमुक्तांच्या इतिहासाची साधने, शोध, अन्वयार्थ आणि मीमांसा हे पुस्तक पण प्रसिद्ध आहे. आणि आजचा खास विषय विषय आहे विद्या शिक्षक आणि विद्यार्थी यांमधील संवाद. या संदर्भात आज आपणास मुलाखती देण्यासाठी आमंत्रित केलेले वक्ते आहे डॉक्टर नारायण भोसले. नमस्कार सर.
नमस्कार
सर, आजचा शिक्षक आणि विद्यार्थी यांचा संवाद नेमका कसा आहे आणि आजच्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा हा जो संवाद आहे हा तुरळक होत चाललेला आहे का, असं कुठेतरी वाटतंय का आपणास?
हा, खर तर भारतीय परंपरेमध्ये शिक्षण घेणे ही एका जातीची मक्तेदारी होती आणि शिक्षण देणारी पण एक जात होती. परंतु स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडामुळे हे चित्र बदललं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अधिक अधिक लोक कसे शिकतील याकडे काही शिक्षण तज्ञाचं लक्ष वेधलं गेलं. म्हणजे ह्याला खरं स्वातंत्र्यापूर्वीच्याच कालखंडाची पार्श्वभूमी आहे.
हो,
म्हणजे महात्मा फुल्यांच्या शाळेमध्ये शिकलेली मुक्ता साळवे मांग ही अकरा वर्षाची विद्यार्थिनी चौथी पास होते.
हो,
म्हणजे आणि त्या मुलीचा जो निबंध आहे तो निबंध त्या काळात तर गाजलाच गाजला, पण आजच्याही काळामध्ये तो पाथ फाइंडिंग ठरणारा आहे.
हो,
म्हणजे महात्मा फुले आणि त्यांचे विद्यार्थी यांच्यामध्ये एक प्रकारचा सुसंवाद होता.
हम्म, हो,
खरं तर शिक्षण हीच दुहेरी पद्धत आहे. म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये जर सुसंवाद असेल तरच त्यांच्यातल्या प्रश्नांच्या उत्तराकडे नीट लक्ष देता येऊ शकतं.
हो,
विद्यार्थ्यांना अनेक प्रश्न असतात. का शिकायचं, काय शिकायचं, कशासाठी शिकायचं, शिक्षण म्हणजे काय आहे, हे अक्षराने काय होतं, अशा अनेक प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांना असतातच. शिक्षकांनी त्या प्रश्नाची योग्य उत्तर आपल्या कृतीतून देणे आवश्यक असतं की आपल्या प्रगतीसाठी शिकायचं आहे, ज्ञानासाठी शिकायचं आहे, ज्ञान घेण्यासाठी शिकायचं आहे, आपल्या समाजाला सदृढ करण्यासाठी शिकायचं आहे. अशा प्रकारची सुसंवादी उत्तरं जर शिक्षकाकडून पोहोचली विद्यार्थ्यांपर्यंत तर ते शिक्षक आणि ते विद्यार्थी सुसंवादी राहतील. आता तुमचा प्रश्न आहे की आजच्या काळामधले शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये सुसंवाद आहे का?
हो.
तर याचं उत्तर दुर्दैवाने द्यावं लागतं की शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये सुसंवाद नाही. याचं कारण तुम्ही म्हणाल काय? तर याचं कारण आहे की गेल्या वीस वर्षामध्ये खाजगी क्लासेसचे वाढलेले पेव, त्या पेवाला फुटलेले हजारो पाय, त्या खाजगी क्लासेसच्या फीज या पालकांना परवडत नाहीत.
हो. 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 हो.
खरं तर शाळा बंद पडत आल्या पण खाजगी क्लासेस मात्र तेजीत आहेत.
हो.
म्हणजे शाळेतले शिक्षक
हो. हो.
आणि त्यांचे विद्यार्थी यांच्यामध्ये सुसंवाद नाही. जर तो सुसंवाद असला असता तर खाजगी क्लासेसचं पेव फुटलं नसतं, खाजगी क्लासेसनी एवढ्या मोठ्या फिया आकारल्या नसत्या.
हो. हो.
सरकारी शाळेमध्ये कोणत्याही प्रकारची फी नसताना शिक्षक शिकवतात.
हो.
अर्थात काहीतरी लॅकून आहे, काहीतरी दरी आहे की जेणेकरून विद्यार्थी वर्गातल्या शिक्षकाला प्रश्न विचारण्याऐवजी ते क्लासेसकडे प्रश्न उत्तर जाणून घ्यायला चाललेले आहेत.
हम्म. हम्म. हो.
ही फार गंभीर बाब आहे.
हो.
गंभीर बाब इतकी आहे की सरकारच्या मोफत असलेल्या शाळा बंद पडाव्यात आणि खाजगी क्लासेस या बाबीला शाळा कॉलेजचं रूप येत जावं, ही अत्यंत गंभीर अशी बाब आहे माझ्या मते.
हम्म. हो. हम्म.
आणि या गंभीर बाबीमध्येच शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये सुसंवाद नाही.
हम्म. हम्म.
खरं म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे पालक यांच्यामध्ये तो सुसंवाद असला पाहिजे होता, जो नाही.
हो. हो.
म्हणून तर या भांडवली बाजारू
हो.
युगामध्ये तो शिक्षक आणि पालक यांचा सुसंवाद तोडणे ही भांडवली बाजारू व्यवस्थेची मांग असते.
हो. हम्म.
शिक्षक आणि विद्यार्थी यांचा सुसंवाद तोडणे ही त्यांची डिमांड असते आणि ती डिमांड शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातला सुसंवाद तोडण्यामध्ये तीच व्यवस्था सक्सेस झालेली आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म. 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 हो. सर, तुम्ही पण उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये काम करता मुंबई विद्यापीठामध्ये. एकंदरीत ही जी दरी पडली आहे यावर तुम्ही प्रकाश टाकलाय का?
हा, आता अर्थात याच्यावर खूप चांगले अभ्यास झालेले आहेत खरं म्हणजे की primary, high school, junior college, senior college आणि उच्च शिक्षण याच्यापर्यंत पोहोचण्याचं प्रमाण हे दहास एक एवढं सुद्धा नाही, ते फार नगण्य आहे.
हो. हो. हम्म. हम्म. हो.
म्हणजे भारतामध्ये उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थ्यांचं प्रमाण अत्यंतिक नगण्य असं आहे आणि उच्च शिक्षण घेतल्यानंतर त्यांना मिळणाऱ्या नोकऱ्याच्या संध्या ह्याही त्या मानानं कमी आहेत आणि उच्च शिक्षणाचा दर्जा त्याही मानाने म्हणजे भारतातल्या अनेक राज्यातला दर्जा हा बरा आहे, परंतु भारतातल्या भारतामध्ये दिसतो तो.
हो. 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 हो.
त्याला जर तुम्ही जागतिक मानांकनाशी जोडलं गेलं तर तो दर्जा अजून पण तुम्हाला खाली आलेला दिसेल.
हो. हो. हं.
म्हणून तर जागतिक मानांकनामध्ये भारतातल्या शाळा, भारतातले कॉलेजेस आणि भारतातली विद्यापीठ पहिल्या दोनशे मध्ये नाहीत.
हो.
ही त्याची कारण आहे की भारतामध्ये उच्च शिक्षण किंवा एकूण शिक्षण जे आहे ते शिक्षण रोजगाराभिमुख किंवा ते जीवनामध्ये तुम्हाला स्टँड होण्यासाठी जे आवश्यक असतं त्या प्रकारचं कदाचित मिळत नसावं.
हो. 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 हं. हो.